सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग म्हणजेच एमएसएमई क्षेत्रासाठी केंद्र सरकारनं जाहीर केलेल्या म्युच्युअल पत हमी योजनेची घोषणेची औपचारिक सुरुवात आज मुंबईत वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी केली. सरकारनं यंदाच्या अर्थसंकल्पात ही योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत एमएसएमई उद्योगांना यंत्र, उपकरणं खरेदी करण्यासाठी शंभर कोटी रुपयांपर्यंतचं विनातारण कर्ज दिलं जाईल. वित्तमंत्र्यांच्या हस्ते या योजनेसाठी पात्र लाभार्थ्यांना स्वीकृतीपत्र प्रदान करण्यात आली. या योजनेमुळे एमएसएमई उद्योगांना सहज कर्ज उपलब्ध होऊन उत्पादन क्षेत्राला चालना मिळण्याची अपेक्षा आहे. सहकारी बँकांबाबत विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना वित्तीय विषयांशी संबंधित विभागाचे सचिव अजय सेठ यांनी सांगितलं की एका बँकेच्या आधारावर संपूर्ण सहकारी क्षेत्राबद्दल निष्कर्ष काढणं योग्य ठरणार नाही. अनेक ठिकाणी सहकारी बँका उत्तम स्थितीत आहेत, मात्र ज्यांना सरकारी बँकांमध्ये गुंतवणूक करायची त्यांनी हेही लक्षात घ्यावं की या बँका लवचिक स्थितीत आहेत.